पण या लबाडाला सांगतोय तुझी काय असेल नसेल ती ताकद लाव आणि माझ्या ह्या कट्टर शिवसैनिकाच्या समोर उभा राहूनच दाखव पण तुला तुझी जागा दाखवल्याशिवाय आम्ही राहणार नाही आपल्या विरोधात त्यांनी निर्णय दिला त्यांना आता तुमच्या वस्तीत जेव्हा फिरायला येतील तेव्हा तुम्ही सांगाल पाहिजे शिवसेना कोणाची पण निवडणुका जस जवळ येत आहेत तस तस एक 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 यांचं भांड फुटत चाललंय काल एक भांड फुटलं कोणतं फुटलं निवडणूक रोखे मी प्रत्येक वेळेला सभेत सांगत होतो ते आता खरं आहे की हे जे बोंबलत आहेत ज्याला मी भाडोत्री जनता पक्ष बोलतो कारण यांच्याकडे त्यांची माणसं चुरलेली नाही आहेत इथे सुद्धा जी लढत द्यायला आपल्यासमोर उभे राहणार आहेत ते सुद्धा पहिले आपल्यात होते मग राष्ट्रवादीत गेले तिकडनं भाजपात गेले ह्याच्या पुढे आणखीन कुठे जातील करत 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 जातील इथून गेले दहा वर्ष अरविंदनी अप्रतिम काम केलेलं आहे केले ना त्याच्यामुळे अरविंद सावंत त्यांचं नाव पुन्हा जाहीर करण्याची गरज आहे आत्ता खासदार आहेच आता पुढचं आणि खासदार राहणारच नाही मंत्री तर होतेच मंत्री तर होतेच पण आणखीन एक मंत्री बोलत म्हणून आठवण सांगतो की ज्या वेळेला या दगाबाज जनता पक्षाने आपल्या पाठीत वार केला आणि आपल्याला दिलेलं वचन मोडलं माझ्या लक्षात आलं की आता हे आपल्याला हे संपवायला निघालेत मी अरविंद सावंत फोन केला अरविंद तेव्हा मंत्री म्हणून दिल्लीत होते अरविंदना सांगले की अरविंद हे आपल्या पाठीत वार करतायत तुम्हाला मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागेल अरविंदने मला फक्त एकच शब्द सांगितला येस सर आणि राजीनामा देऊन मोकळे झाले याला म्हणतात शिवसैनिक म्हणजे आता हे जे काय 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 त्यांचं नाव ते लवाद आपल्या विरोधात त्यांनी निर्णय दिला त्यांना आता तुमच्या वस्तीत जेव्हा फिरायला येतील तेव्हा तुम्ही सांगायला पाहिजे शिवसेना कोणाची तुम्ही सांगितलं पाहिजे शिवसेना प्रमुखांनी आणि माझ्या आजोबांनी दिलेलं नाव हो। शिवसेना प्रमुखांनी स्थापन केलेली शिवसेना या चोरानी बंद दाराड आपल्याला कोणालाही न विचारता आणि आपण जे काही पुरावे सादर केले ते सगळे बाजूला करून त्यांनी गद्दारांच्या हातात दिली आता हे जिथे जिथे गल्लीत फिरतील उमेदवार म्हणून त्यांना म्हणा पहिल्यांदा शिवसेना कोणाची सांग आणि माहिती नसेल आम्ही तुला दाखवून देतो तुझं डिपॉझिट जप्त करून पुन्हा अरविंद सावंतला निवडून देतो मी तर वाट बघतोय मी अरविंद सावंतांचं नाव असतं जाहीर केलंच आहे करतोच आहे पण या लवाडाला सांगतोय तुझी काय असेल नसेल ती ताकद लाव आणि माझ्या या कट्टर शिवसैनिकाच्या समोर उभा राहूनच दाखव राहूनच दाखव कारण गद्दाराला मदत करणार सुद्धा गद्दारच आहे आपणच त्याला मोठा केला होता पण याची भूकच भागत नाही तर गद्दारी करायची तेवढी कर पण तुला तुझी जागा दाखवल्याशिवाय आम्ही राहणार नाही हा निश्चय करा आणि परत एकदा आपल्याला सर्वांना विनंती करतोय तुम्ही सगळे माझे कुटुंबीय आहातच आपल्याच कुटुंबातील एक अरविंद सावंत ज्याला दोन वेळेला आपण खासदार म्हणून पाठवलंच आहे पुन्हा तिसऱ्या वेळेला सुद्धा अरविंद सावंत त्यांना समोरच्याचं डिपॉझिट जप्त करून लोकसभेत पाठवा ही विनंती करतो आणि तूर्त आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका